नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, बदामी ही मूळ राजधानी कोणाची होती? योग्य पर्याय आहे 2. तर बदामी ही मूळ राजधानी चालुक्य यांची होती. प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रकूट घराण्याच्या कोणत्या राजाने राष्ट्रकूटांची सत्ता कनौजपासून रामेश्वरपर्यंत पसरवली? योग्य पर्याय आहे 3. तर राष्ट्रकूट घराण्याच्या तिसरा गोविंद या राजाने राष्ट्रकूटांची सत्ता कनौजपासून रामेश्वरपर्यंत पसरवली. प्रश्न क्रमांक 3, चोळांची राजधानी कोणती होती? योग्य पर्याय आहे 2. तर तंजावर ही चोळांची राजधानी होती. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या चोळ राजाने संपूर्ण श्रीलंका जिंकली होती? योग्य पर्याय आहे 3. तर पहिला राजेंद्र या चोळ राजाने संपूर्ण श्रीलंका जिंकली होती. प्रश्न क्रमांक 5, परमार घराण्यातील सर्वात महत्त्वाचा आणि कर्तबगार राजा कोण होता? योग्य पर्याय आहे 3. तर परमार घराण्यातील सर्वात महत्त्वाचा आणि कर्तबगार राजा राजा भोज हा होता. प्रश्न क्रमांक 6, पृथ्वीराज चव्हाण याने तराईच्या लढाईत कोणाचा पराभव केला? योग्य पर्याय आहे 3. तर पृथ्वीराज चव्हाण याने तराईच्या लढाईत मोहम्मद घोरीचा पराभव केला. प्रश्न क्रमांक 7, गाहडवाल सत्तेचा शेवट कोणी केला? योग्य पर्याय आहे 2. तर मोहम्मद घोरी याने गाहडवाल सत्तेचा शेवट केला. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या यादव राजाने सिन्नर येथे यादवांची राजधानी नेली? योग्य पर्याय आहे 2. तर सेहूनचंद्र या यादव राजाने सिन्नर येथे यादवांची राजधानी नेली. प्रश्न क्रमांक 9, यादव घराण्याची राजधानी देवगिरी येथे कोणी नेली? योग्य पर्याय आहे 1. तर पाचवा भिल्लम याने यादव घराण्याची राजधानी देवगिरी येथे नेली.
प्रश्न क्रमांक 10, यादव घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा कोण होता? योग्य पर्याय आहे 3. तर दुसरा सिंगण हा यादव घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा होता. प्रश्न क्रमांक 11, कोणाच्या कारकिर्दीत पद्मटंक हे सोन्याचे नाणे व्यापारात होते? योग्य पर्याय आहे 3. तर यादव घराण्याच्या कारकिर्दीत पद्मटंक हे सोन्याचे नाणे व्यापारात होते. प्रश्न क्रमांक 12, प्रसिद्ध कंडारीय महादेव मंदिर कुठे आहे? योग्य पर्याय आहे 3. तर खजुराहो येथे प्रसिद्ध कंडारीय महादेव मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 13, बृहदीश्वराचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे? योग्य पर्याय आहे 1. तर तंजावर येथे बृहदीश्वराचे प्रसिद्ध मंदिर आहे. तर हे तामिळनाडू राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 14, जगन्नाथाचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे? योग्य पर्याय आहे 4. तर जगन्नाथाचे प्रसिद्ध मंदिर हे पुरी, ओडिशा या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 15, होयसळेश्वराचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे? योग्य पर्याय आहे 1. तर होयसळेश्वराचे प्रसिद्ध मंदिर हळेबीड म्हणजेच कर्नाटक राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 11, काश्मीरचा इतिहास सांगणारा राजतरंगिणी हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 2. तर काश्मीरचा इतिहास सांगणारा राजतरंगिणी हा ग्रंथ कल्हण याने लिहिला. प्रश्न क्रमांक 17, सिद्धांत शिरोमणी हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर भास्कराचार्य यांनी सिद्धांत शिरोमणी हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 18, श्रीकृष्ण भक्तीचे गोविंद गीते हे काव्य कोणी लिहिले? योग्य पर्याय आहे 1. तर श्रीकृष्ण भक्तीचे गोविंद गीते हे काव्य जयदेव यांनी लिहिले. प्रश्न क्रमांक 19, विवेक सिंधू हा ओवीबद्ध ग्रंथ कोणी लिहिला?
योग्य पर्याय आहे 3. तर मुकुंदराज याने विवेक सिंधू हा ओवीबद्ध ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 20, आदिपुराण हे महाकाव्य कोणी लिहिले? योग्य पर्याय आहे 2. तर पंप याने आदिपुराण हे महाकाव्य लिहिले. प्रश्न क्रमांक 21, सुलतान मोहम्मद घोरीने भारतावर आक्रमण करून त्याने जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी कोणाची नेमणूक केली? योग्य पर्याय आहे 2. तर सुलतान मोहम्मद घोरीने भारतावर आक्रमण करून त्याने जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी कुतुबुद्दीन ऐबक याची नेमणूक केली. प्रश्न क्रमांक 22, दिल्ली येथे कोणाच्या काळात कुतुब मिनारच्या बांधकामास सुरुवात झाली? योग्य पर्याय आहे 1. तर दिल्ली येथे कुतुबुद्दीन ऐबकच्या काळात कुतुब मिनारच्या बांधकामास सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 23, अल्तमशने चांदीची नाणी पाडली, त्या नाण्याचे नाव काय होते? योग्य पर्याय आहे 4. तर अल्तमशने जी चांदीची नाणी पाडली त्या नाण्याचे नाव टंका हे होते. प्रश्न क्रमांक 24, मोहम्मद तुगलकाने कोणत्या धातूची नाणी आपल्या काळात काढली? योग्य पर्याय आहे 3. तर मोहम्मद तुगलकाने तांब्याच्या धातूची नाणी आपल्या काळात काढली. प्रश्न क्रमांक 25, विजयनगर राज्याचा पहिला राजा कोण होता? योग्य पर्याय आहे 3. तर हरिहर हा विजयनगर राज्याचा पहिला राजा होता. प्रश्न क्रमांक 26, विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? योग्य पर्याय आहे 2. तर रायचूर ही विजयनगर राज्याची राजधानी होती. प्रश्न क्रमांक 27, कृष्णदेवरायाने आमुक्तमाल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला? योग्य पर्याय आहे 1. तर कृष्णदेवरायाने आमुक्तमाल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ तेलुगू भाषेत लिहिला. प्रश्न क्रमांक 28, कोणत्या राजाचे वर्णन महान न्यायी राज्यकर्ता असे केले जाते? योग्य पर्याय आहे 4. तर कृष्णदेवराय या राजाचे वर्णन महान न्यायी राज्यकर्ता असे केले जाते.
प्रश्न क्रमांक 29, बहमनी राज्याचा पहिला सुलतान कोण होता? योग्य पर्याय आहे 2. तर हसन गंगू हा बहमनी राज्याचा पहिला सुलतान होता. प्रश्न क्रमांक 30, अल्लाउद्दीन बहमनशाह असा किताब कोणी धारण केला होता? योग्य पर्याय आहे 2. तर हसन गंगू याने अल्लाउद्दीन बहमनशाह असा किताब धारण केला होता. प्रश्न क्रमांक 31, रियाज उल इन्शा हा कशांचा संग्रह आहे? योग्य पर्याय आहे 3. तर रियाज उल इन्शा हा पत्रांचा संग्रह आहे. प्रश्न क्रमांक 32, अरबी व फारसी अभ्यासासाठी महमूद गावाने कोठे मदरसा स्थापन केला? योग्य पर्याय आहे 1. तर अरबी व फारसी अभ्यासासाठी महमूद गावाने बिदर येथे मदरसा स्थापन केला. प्रश्न क्रमांक 33, दक्षिण भारतामध्ये अळवार हे डॅश डॅश होते. योग्य पर्याय आहे 3. तर दक्षिण भारतामध्ये अळवार हे विष्णू भक्त होते. प्रश्न क्रमांक 34, उत्तर भारतात भक्ती चळवळीचे महत्त्व समाजाला कोणी पटवून दिले? योग्य पर्याय आहे 1. तर उत्तर भारतामध्ये भक्ती चळवळीचे महत्त्व समाजाला संत रामानंद यांनी पटवून दिले. प्रश्न क्रमांक 35, गुजराती भाषेचे आद्य कवी कोणास म्हणतात? योग्य पर्याय आहे 1. तर संत नरसिंह मेहता यांना गुजराती भाषेचे आद्य कवी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 36, महाकवी सूरदास यांनी सूरसागर हे काव्य कोणत्या भाषेत लिहिले? योग्य पर्याय आहे 2. तर महाकवी सूरदास यांनी सूरसागर हे काव्य हिंदी भाषेत लिहिले. प्रश्न क्रमांक 37, रामचरितमानस हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर तुलसीदास यांनी रामचरितमानस हा ग्रंथ लिहिला.
प्रश्न क्रमांक 38, परमेश्वर एकच आहे, शुद्ध आचरणानेच त्याची प्राप्ती होते अशी शिकवण कोणाची होती? योग्य पर्याय आहे 3. तर परमेश्वर एकच आहे, शुद्ध आचरणानेच त्याची प्राप्ती होते अशी शिकवण गुरु नानक यांची होती. प्रश्न क्रमांक 39, शिखांचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? योग्य पर्याय आहे 4. तर गुरु ग्रंथ साहिब हा शिखांचा पवित्र ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 40, मुघल सत्तेचा संस्थापक कोण होता? योग्य पर्याय आहे 2. तर बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक होता. प्रश्न क्रमांक 41, पानिपतच्या लढाईत बाबराने प्रथमच भारतात डॅश डॅशचा उपयोग केला. योग्य पर्याय आहे 1. तर पानिपतच्या लढाईत बाबराने प्रथमच भारतात तोफेचा उपयोग केला. प्रश्न क्रमांक 42, कनौज येथे कोणाकोणात लढाई झाली होती? योग्य पर्याय आहे 3. तर कनौज येथे हुमायून आणि शेरशाह यांच्यामध्ये लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक 43, रुपया हे नाणे कोणी सुरू केले? योग्य पर्याय आहे 1. तर शेरशाहने रुपया हे नाणे सुरू केले. प्रश्न क्रमांक 44, अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर अबुल फजल याने अकबरनामा हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 45, हुमायूननामा हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर गुलबदन बेगम हिने हुमायूननामा हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 46, पद्मावत हे काव्य हिंदीमध्ये कोणी लिहिले? योग्य पर्याय आहे 1. तर मोहम्मद जयसी याने पद्मावत हे काव्य हिंदीमध्ये लिहिले. प्रश्न क्रमांक 47, बुलंद दरवाजा कोणत्या शहरात आहे? योग्य पर्याय आहे 2. तर फत्तेपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा आहे.
प्रश्न क्रमांक 48, गावातील जमा झालेल्या महसुलाची नोंद ठेवण्याचे काम कोण करीत होते? योग्य पर्याय आहे 4. तर कुलकर्णी हे गावातील जमा झालेल्या महसुलाची नोंद ठेवण्याचे काम करीत होते. प्रश्न क्रमांक 49, परगण्यातील पाटलांचा प्रमुख कोण होते? योग्य पर्याय आहे 2. तर देशमुख हे परगण्यातील पाटलांचा प्रमुख होते. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, पेठेचा हिशेब ठेवण्याचे काम कोण करीत होते? योग्य पर्याय आहे 2. तर महाजन हे पेठेचा हिशेब ठेवण्याचे काम करीत होते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.